श्रोते हो, कोमेजलेलं फूल या श्री अरुण हरकारे लिखित कथेचा पुढील भाग मी Mandar Dharmadhikari आता आपल्याला सादर करत आहे. आपला मुलगा हॉस्पिटलमध्ये समजल्यानंतर दिलीप दांडेकरनं मुंबईला येण्याचा प्रयत्न सुरू केला. तो खरेसाहेबांशी बोलला, त्यांची परवानगी घेतली आणि मिळालेलं पहिलं विमान पकडून मुंबईला आला. पप्पू आजारी आहे हे ऐकून त्याला शॉक बसला होता. तो हॉस्पिटलमध्ये आला, त्यानं पप्पूकडे बघितलं आणि बघताच त्याचे डोळे पाण्याने भरून आले. सुगंधाला दिसलं, तो खिडकीकडे वळला. रुमाल काढून त्याने डोळे पुसले. सुगंधा त्याचं निरीक्षण करत होती. डॉक्टर प्रधानांनी सांगितलं तसाच तो होता. रुबाबदार, स्मार्ट, शरीर कमावलेलं. तो हॉकीचा प्लेअर आहे प्रवीणनं सांगितलेलं सुगंधाला आठवलं. तो नुसता कॉलेजमध्ये हॉकी खेळत नव्हता, तर कंपनीच्या टीममधून पण खेळायचा. दांडेकर, सुगंधाने विचारलं, तुम्ही कसला विचार करताय? विचार दुसरा कसला करणार? मी याचाच विचार करत होतो की जग कुठल्या कुठे गेलं आहे, कितीतरी नवीन शोध लागत आहे आणि माझ्या मुलाला कसला आजार आहे हे डॉक्टरांना अजून समजत कसं नाही? दिलीप, प्रवीण म्हणाला, डॉक्टर सोमाणी काय सांगतायत ते समजून घे. पप्पूला काय झालं हे समजणार नाही असं त्या म्हणाल्या नाहीत. अजून नक्की काय झालं आहे ते समजत नाही असं त्या म्हणाल्या. मग ते शोधून काढा, इलाज करा, काय असेल ते एकदाचं समजून घ्या. आपल्या मुलाला काय होईल याची दांडेकरांना भीती वाटते हे सुगंधाने ओळखलं. ते चिडले होते. हे बघा, सुगंधा दांडेकरांना म्हणाली, त्याच्या ब्रेनवर काही परिणाम झालेला आहे हे आम्हाला समजलं आहे आणि त्याकरता त्याच्या ब्रेनचं ऑपरेशन करावं लागेल. ते करण्याआधी औषधाने तो बरा होतो की काय हे पण बघायला हवं, कारण एवढ्या लहान मुलाचं ऑपरेशन करणं बरं नाही, त्यात रिस्क आहे. रिस्क आहे म्हणजे? रिस्क तर असणारच, पण तुम्हाला अजून काही निश्चित समजलं नाही, त्या अर्थी काहीतरी भयानक आजार असणार. सुगंधा म्हणाली, मी तुम्हाला सत्य परिस्थितीची जाणीव दिली आणि त्यात घाबरण्यासारखं काही नाही आहे. अरे, घाबरण्यासारखं काही नाही? तुम्हीच तर म्हणाला होतात ना हा गंभीर आजार आहे म्हणून. अहो, गंभीर असला तरी इलाज होणार नाही असं मी म्हणाले नाही, पण त्याला आता खेळता येणार नाही असं तुम्हीच म्हणालात. खेळता नाही आलं तर आयुष्यात काय अर्थ राहिला त्याचा? अर्थ का नाही राहिला? ज्या मुलांना खेळता येत नाही त्या आयुष्यात काहीच करू शकत नाहीत असं कुठे आहे? दिलीपनं सुगंधाकडे रागाने बघितलं. मग म्हणाला, मला खेळाची आवड आहे, मी अजूनसुद्धा खेळतो, हे तुम्हाला समजलेलंच आहे. पण खेळतो म्हणून यश मिळालं नाही असं नाही. प्रयत्न केले की यश मिळतं हे मला माहिती आहे. मी खेळातच नाही तर बिझनेसमध्ये सुद्धा यशस्वी ठरलो, म्हणून खरेसाहेबांनी मला जवळ केलं. आज मी कंपनीत त्यांचा उजवा हात म्हणून ओळखला जातो. हे फक्त खेळांमुळे झालेलं नाही. डोकं वापरलं नसतं तर खरेसाहेबांनी मला कधीच जवळ केलं नसतं. त्यांच्या कंपनीत हजारो माणसं आहेत, पण ते मला प्रमोशन देत गेले याचा अर्थ मी डोकं वापरलं आणि डोकं ताळ्यावर असणं महत्त्वाचं आहे. माझ्या मुलाच्या डोक्यात काही बिघाड झाला नाही हे तुम्ही सांगत असाल तर मला कशाचीच काळजी नाही. तो खेळणार आहे की नाही याची मला काही विशेष महत्त्व वाटत नाही.
दांडेकर, सुगंधा म्हणाली, मला तेच सांगायचं आहे. आम्ही सध्या त्याला औषधं देतो आहे. ती औषधं दिल्यानंतर काही दिवस वाट बघावी लागेल. त्याला अटॅक आला नाही तर काही प्रश्नच नाही. आणि समजा आला तर ऑपरेशन करावं लागेल. तो अगदी शेवटचा प्रश्न आहे. त्याआधी त्याला आजाराची जाणीव व्हायला नको. तो घाबरला तर वाईट परिणाम होण्याची शक्यता आहे. मी त्याला बघू शकतो आत्ता? हो, सध्या तो ICUमध्ये. दांडेकरांनी मान हलवली आणि तो जायला निघाला. तेवढ्यात सुगंधानं विचारलं, मिस्टर दांडेकर, एक मिनिट. तुम्ही कधी पप्पूला वर फेकून झेललेलं आहे? म्हणजे लहानपणी वडील मुलांना खेळवतात, वर फेकतात तसं? हो. माझा विचारण्याचा उद्देश होता की तसा फेकून झेलताना तो कधी पडला होता का? नाही नाही, कधीच नाही, दांडेकर म्हणाले. दांडेकर गेल्यानंतर सुगंधाच्या लक्षात आलं की आपली छाती जोरजोरात धडधडते आहे. त्याआधी कधीच असं झालं नव्हतं. हे दांडेकर, सुगंधानं प्रवीणला विचारलं, हे नेहमी असंच बोलतात? हो, आजपर्यंत प्रत्येक क्षेत्रात त्याला यश मिळालं. पराभव कशाला म्हणतात याची त्याला कल्पना नाही. पप्पू आजारी आहे हा त्याचा पराभवच आहे. नक्कीच त्याला नेहमी यश मिळत आलं आणि नोकरी चांगली, माझी बायको सुंदर, पोस्ट मोठी, मी दिसायला स्मार्ट, हे सगळं असताना माझा मुलगा आजारी आहे, त्यात काहीतरी कमतरता आहे हे समजल्यामुळे त्याच्या मनावर नक्कीच परिणाम झाला असणार. अच्छा, मी जातो, मला त्याच्यासोबत राहायला हवं, प्रवीण म्हणाला आणि ICUमध्ये आला. दिलीप दांडेकर ICUमध्ये पप्पूच्या बेडजवळ थांबला. पप्पू झोपला होता. काही वेळ त्यांना पप्पूचा चेहरा बघितला आणि हाक मारली, पप्पू. पप्पूनं डोळे उघडले आणि परत मिटले. परत उघडून बघितलं आणि खात्री करून म्हणाला, पप्पा. पप्पू, मला समजलं तुला बरं नाही म्हणून मी आलो. मी बरा आहे. कसलाच त्रास नाही? नाही. इथले डॉक्टर्स, नर्सेस तुझ्याशी नीट वागतात ना? हो, सिस्टर्सना तर मी आवडतो. आवडणारच, तू आवडण्यासारखाच आहेस. पप्पा, मी शाळेत कधी जाऊ? शाळेत गॅदरिंग आहे. आई म्हणत होती टीचर मला नाटकात पार्ट देणार आहे. इथून गेलास की तुला नाटकात काम करता येईल, दांडेकर म्हणाले. त्यांनी पप्पूचा हात हातात घेतला आणि ते बराच वेळ त्याच्याकडे बघत होते. दिलीपचा पप्पूवर जीव आहे हे कोणाच्याही लक्षात येण्यासारखं होतं. पप्पूला गुंगी आली आणि काही वेळातच तो झोपला परत. दांडेकर बाहेर आला. त्याला बघताच प्रवीण म्हणाला, बघितलं, तसा तो काही सिरियस नाही, पण त्याला काय होतं हे समजत नाही तोपर्यंत काही खरं नाही. डॉक्टर सोमाणी तेच म्हणतायत, प्रवीणने समजावलं. कधी कधी काय होतंय हे समजत नाही, पण पेशंट बरा होतो. पण दिलीपने विचारलं, ती मला मगाशी जे विचारत होती त्याला अर्थ काय आहे? कसला? पप्पूला तुम्ही वर फेकून झेलत होतात की काय म्हणून विचारत होती. मी त्याच्याशी खेळायचो तेव्हा तो खुश असायचा. अरे वडील खेळतात, प्रवीण म्हणाला, तेव्हा मुलं खुश असतातच. दिलीप दांडेकर काही वेळाने घरी जायला निघाला. प्रवीण त्याच्याकडे बघत होता. पप्पूसारख्या नाजूक मुलाला त्यांनी रागाच्या भरात एखादी चापट जरी मारली असती तरी त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो हे प्रवीणच्या लक्षात आलं.
त्यानं केबिनमधून सुगंधाला फोन केला. म्हणाला, तू दांडेकरला पप्पूशी खेळत असताना लागलं का म्हणून उगीचच विचारलंस. त्याला काय वाटलं असेल? त्याला काही पण वाटू दे, सुगंधा म्हणाली. पण मला जोपर्यंत पप्पूला काय झालं ते समजत नाही तोपर्यंत मला ज्याचा संशय येतो त्याला मी प्रश्न विचारत राहणार आहे. पण आता पप्पूला डिस्चार्ज द्यायला हवा. नाही, एवढ्यात नाही देता येणार, सुगंधा म्हणाली. दांडेकरांना त्याला इथे जास्त दिवस ठेवलेलं आवडणार नाही, प्रवीण म्हणाला. त्यांना आवडतं की नाही याच्याशी मला काही घेणं देणं नाही, सुगंधा म्हणाली. पप्पू माझा पेशंट आहे, त्याच्या रोगाचं निदान नीट झाल्याशिवाय त्याला इथून पाठवणं धोक्याचं आहे. पप्पूला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून 8 दिवस झाले होते. रोज वेगवेगळ्या टेस्ट होत होत्या, पण अजून काय होतं याचा पत्ता लागत नव्हता. एक गोष्ट मात्र लक्षात आली होती, 8 दिवसात पप्पूचं वजन थोडं वाढलं होतं. तो पूर्वीसारखा घाबरलेला पण वाटत नव्हता. नर्सेसशी, डॉक्टरांशी मोकळेपणाने बोलत होता. सुगंधानं त्याच्या रूममधल्या सिस्टरना बोलवलं. विचारलं, सिस्टर, त्या दांडेकर मुलाबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्याला? सिस्टर म्हणाली, डिस्चार्ज द्यायला हरकत नाही. आता त्याची तब्येत बरी आहे. पहिल्या दिवशी अटॅक आला होता, नंतर नाही आला. औषधांचे साईड इफेक्ट पण काही दिसत नाहीत. वागणुकीबद्दल काय सांगता येईल का त्याच्या? सुरुवातीला खूप घाबरल्यासारखा वाटला, पण आता रुळला आहे. व्यवस्थित वागतो सगळ्यांशी. मला वाटतं तुम्ही पण त्याला आवडता डॉक्टर. विचारत असतो सारखा, डॉक्टर सोमाणी कधी येणार म्हणून. ठीक आहे, सुगंधा म्हणाली. एक्सरे टेक्निशियनला सांगा परत एकदा त्याचा डोक्याचा एक्सरे काढा. मी ऑफिसला जाते आणि त्याचे डिस्चार्जचे पेपर तयार करायला सांगते. थोड्या वेळानं पप्पूला भेटायला सुगंधा आली. पप्पू, तुला घरी जायचं आहे? हो, आता मी बरा आहे. व्यवस्थित औषधं घेतलीस आणि आईचं ऐकलंस तर तुला काहीच होणार नाही. मी पडणार तर नाही ना? छे छे, अजिबात नाही. शाळेत जाता येईल? हो. आणि मी काय सांगते ते लक्षात ठेव. तुला कधी दुपारच्या वेळेस खूप झोपावंसं वाटलं, कंटाळा आला किंवा वेगवेगळे विचित्र आवाज येत आहेत असं वाटलं तर लगेच आईला सांग, किंवा शाळेत तसं वाटलं तर टीचरना सांग. समजलं? पप्पूनी मान हलवली. तू बरा झालास याचा आम्हाला आनंद वाटतो, पण आम्हाला सोडून जाणार याचं वाईट वाटतंय. मला पण वाईट वाटतंय, पप्पू म्हणाला. इथे मजा वाटत होती. मम्मीला आणि पप्पांना घेऊन भेटायला येत जा. दर 15 दिवसांनी तुला ते घेऊन येत जातील. सुगंधा पप्पूजवळ बसली. पप्पूनं तिचा हात हातात घेतला आणि हातावरनं बोटं फिरवत राहिला. काही वेळानं पप्पूची मम्मी आणि पप्पा आले. सुगंधा त्यांना म्हणाली, मी काही औषधं लिहून दिली आहेत, त्या रेग्युलर दे. मला विचारल्याशिवाय बंद करू नका. अच्छा, म्हणजे तो बरा झाला? औषधं सुरू राहतील तोपर्यंत बरा राहील असं मला म्हणायचं होतं, सुगंधाने सांगितलं. दांडेकरांचा चेहरा ते ऐकून उतरला. आणखी एक, त्याच्या टीचरला, आयाला किंवा त्यांच्याजवळ जे राहणार आहेत त्यांना अटॅक आल्यानंतर काय करायला हवं ते सांगून ठेवा. सुगंधा मिसेस दांडेकरांना म्हणाली, तुम्ही टीचरना नीट कल्पना देऊन ठेवा. मिसेस दांडेकरांनी मान हलवली. पण तिला हे कळू देऊ नका की तुमच्या मुलात काही दोष आहे. तिला हे समजलं तर तिच्या वागणुकीत फरक पडेल.
त्याचा पप्पूवर परिणाम होण्याची शक्यता आहे. पप्पूच्या मनावर मानसिक परिणाम होणार नाही याची पण काळजी घ्या. त्याच्याशी वागताना पूर्वी जसे वागत होता तसेच वागा. अटॅक येण्यापूर्वी तुमच्या हे लक्षात येण्याची शक्यता आहे. तो एखाद वेळेस म्हणेल की खूप थकल्यासारखं वाटतंय, झोप येते, त्याला काहीतरी विचित्र वाटेल, काय होतंय ते समजणार नाही. असं झालं की त्याला अटॅक येतोय समजा. त्यावेळेस त्याला गादीवर झोपवा. त्याचं डोकं गादीच्या मध्यभागी ठेवा. डोक्याला मार लागणार नाही याची काळजी घ्या. मी तुम्हाला एक प्लास्टिकची पट्टी देते. अटॅक येते वेळी ती त्याच्या तोंडात ठेवा, म्हणजे दात खिळी नाही बसणार. तोंडात बोट घालू नका, नाहीतर एखाद्या वेळेस तुम्हालाच इजा होण्याची शक्यता आहे. मान सरळ राहील याची काळजी घ्या, नाहीतर श्वासोश्वास थांबण्याची शक्यता आहे. दिलीप दांडेकर तिच्याकडे रागाने बघायला लागला. तुम्ही म्हणाला त्याचा श्वासोश्वास थांबण्याची शक्यता आहे? हो, डॉक्टर प्रधानाने समजवलं. अटॅक आला की पेशंटला आपली मान कुठे आहे, श्वासोश्वास घेतला जातो की नाही याचे भान नसतं. आणि पप्पूला 15 दिवसातनं इथे आणत जा, त्याला चेक करावं लागेल, रात्री एक दिवस इथे राहावं लागेल. दिलीप दांडेकरांनी मान हलवली, पण जे काय ऐकलं ते त्यांना अजिबात आवडलेलं दिसत नव्हतं. दांडेकर, सुगंधा म्हणाली, मी सांगते ते लक्षात ठेवा. न्यूरोलॉजिस्टचं काम असतं पेशंटची नर्वस सिस्टीम चेक करण्याचं. याशिवाय पेशंटच्या मनावर काय परिणाम होतो हे पण बघावं लागतं. दांडेकरांनी मान हलवली. 2 आठवड्यांनी त्याला चेकिंगला घेऊन या, रेग्युलर औषधं द्या. दांडेकर पप्पूला घेऊन गेल्यानंतर सुगंधा म्हणाली, हे लोक पप्पूला व्यवस्थित औषध देतात की नाही कोणास ठाऊक. जेवायला जायचं की नाही आपण? प्रवीणना विषय बदलत म्हणाला. सुगंधा काही उत्तर देणार होती तेवढ्यात नर्स आली. म्हणाली, डॉक्टर एक पेशंट आला आहे, इमर्जन्सी. तिचं बोलणं पूर्ण होण्याआधीच सुगंधा प्रवीणला म्हणाली, जेवण नंतर. आणि ती नर्सबरोबर गेली. इमर्जन्सी रूममध्ये आलेला पेशंट म्हणजे एक 4 वर्षाची गुबगुबीत मुलगी होती. आल्यापासून बेशुद्धच होती. सिस्टर, सुगंधा म्हणाली, सलाईन लावा आणि माझी मेडिकल बॅग आणा. पण डॉक्टर, तुम्ही जेवायला जाणार नाहीत? सिस्टर म्हणाली. आधी हिला तपासते, मग जेवणाचं बघू. मुलीला तपासून कोणती औषधे द्यायची ते सांगून सुगंधा बाहेर आली. तेव्हा मुलीची आई समोर उभी होती. रडून रडून तिचे डोळे सुजलेले दिसत होते. जवळच मुलीचे वडील पण उभे होते. दोघांच्या अवतारांवरून ते घरात होते त्याच परिस्थितीत आले असावेत हे लक्षात येत होतं. बेबी कशी आहे? सुगंधाला बघताच मुलीच्या आईने रडत विचारलं. बेबीच्या वडिलांनी विचारलं, डॉक्टर, बेबी सिरियस नाही ना? मला, सुगंधा म्हणाली, प्रश्न विचारण्यापेक्षा काही माहिती द्या. तुमची मुलगी सध्या झोपली आहे, तसं काळजी करण्यासारखं काही नाही. पण ती बेशुद्ध का झाली? तेच तर मला शोधून काढायचं आहे. ही तुमची एकुलती एक मुलगी आहे? नाही, आम्हाला 4 मुलं आहेत, 3 मुलं आणि एक मुलगी. बेबी याआधी कधी आजारी होती? नाही, कधीच नाही.
अहो, तिला कांजण्या नव्हत्या का झाल्या? हां हां हो, मुलीचे वडील म्हणाले. त्या आल्या होत्या, पण लहान मुलांना त्या येतातच. तिला कधी डोक्याला मार लागला होता? डॉक्टर, मुलीच्या आईने विचारलं, मला म्हणायचं तरी काय, तिच्या डोक्यात काही बिघाड आहे? सुगंधा म्हणाली, अहो मला विचारायचं होतं की मुलं बऱ्याच वेळा खेळताना पडतात, डोक्याला मार लागतो, तसं तिला काही लागला होता का? डॉक्टर, हा रोग अनुवंशिक आहे? मुलीचे वडील म्हणाले. म्हणजे? बेबीच्या आईच्या घरच्या लोकांचा आमच्या लग्नाला विरोध होता. माझी सासू खूप चिडली, वाटेल तशी बोलली. तुम्हाला या पापाची फळं भोगावी लागेल असं म्हणाली, म्हणून हा बेबीला आजार झाला. हे बघा, सुगंधा त्यांना समजावून म्हणाली, तुमच्या मुलीला कोणाच्या शापामुळे आजार झालेला नाही, तर तिला कसला तरी आजार आहे. तुम्ही तिला इथे ॲडमिट करा, लवकरच तिला काय होतं ते समजेल. मला तिच्याजवळ राहता येईल? नाही, सुगंधा म्हणाली. तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी तिला बघायला या, ती बरी होईल. सुगंधा म्हणाली, आम्ही तिच्या काही टेस्ट केल्या आहेत, रिपोर्ट आल्यानंतर ते नक्की समजेल. बेबीचे वडील म्हणाले, काही गरज नाही, आम्ही तिला घरी घेऊन जातो. बेबीचे आईवडील घाबरले होते. तिला समजावत ते म्हणाले, तुमची परवानगी दिल्याशिवाय मी काय ऑपरेशन वगैरे नाही करणार आहे. मग तर झालं. काही वेळानं सुगंधा घरी आली. यमुनाबाई तिची वाट बघत होत्या. गेल्या 5-6 वर्षापासून यमुनाबाई तिच्याकडे स्वयंपाकाचं आणि इतर काम करायचा. सुगंधाला त्यांचा फार मोठा आधार होता. सुगंधाची वाट बघत बसायच्या, अन्न गरम करून जेवायला वाढायच्या. त्यांनी घर पण अगदी व्यवस्थित ठेवलं होतं. दिवसभर काही ना काहीतरी काम करत असायच्या. बाई, यमुनाबाईने विचारलं, आज डॉक्टर साहेब जेवायला येणार आहेत का? तेव्हा कुठे सुगंधाला आठवलं, आज प्रवीणला जेवायला बोलवलं आहे. मी त्याला 8ला बोलवलं आहे, सुगंधा म्हणाली. आता तर 8:30 वाजून गेलेत, अजून नाही आला? बघा, मगा त्यांचा फोन आला होता, म्हणाले 9 वाजेपर्यंत येतो म्हणून. सुगंधानं आंघोळ आटोपली, पावडर कुंकू लावलं, तेवढ्यात कॉल बेलचा आवाज आला. प्रवीण आला होता. यमुनाबाईंनी जेवायला वाढलं. जेवताना सुगंधाचे विचार करणं सुरूच होतं. काय गं? प्रवीण विचारलं. कसला विचार चाललाय? पप्पूचा की बदामेचा? मी त्या बदामेचा कशाला विचार करीन? कारण ते सारखे तुझ्याबद्दलच बोलत असतात. माझ्याबद्दल? हो, कालच मला बोलवलं होतं. माझ्या प्रमोशनचं काय बोलले असतील? हो, त्यांना वाटतं की मी सांगितलं की तू ऐकशील. मग तू काय सांगितलं? मी म्हणालो तिला जो निर्णय घ्यायचा असतो ते तीच घेते. पण मला वाटतं त्यांच्यावर खरे साहेबांचा दबाव असावा. का? त्यांचा याच्याशी काय संबंध? त्यांचाच तर मुख्य संबंध आहे. तू त्यांना भेटला होतास? एकदा दांडेकरांकडे भेट झाली होती. हे खरे साहेब आहेत तरी कसे?
त्यांना कोणी काही शिकवलेलं आवडत नाही. ते म्हणतील तसंच व्हायला हवं. जे व्यवस्थित प्रामाणिकपणे काम करतात ते त्यांच्याजवळ टिकतात. ते स्वतः बडबड करीत नाहीत. इतर लोकं बोलतात ते ऐकतात आणि शेवटी स्वतःचं मत देतात. पण त्यांचं मत कोणी बदलू शकत नाही. आधी गरीब होते, पण मेहनत आणि बुद्धी, प्रामाणिकपणा याच्या जोरावर आज करोडपती झाले. म्हणून सर्वजण त्यांचं ऐकतात. म्हणजे खरेसाहेब ग्रेटच आहेत. प्रवीण म्हणाला, मी तरी ते दुखावतील अशी भाषा वापरत नाही. का? त्यांना लगेच राग येतो? येणारच. बदामेंना आपण काही पण सांगू शकतो, पण बदामे खरेसाहेबांना जेव्हा हा रिपोर्ट देतील तेव्हा काय होईल काय कोणास ठाऊक. हे बघ प्रवीण, सुगंधा म्हणाली, बदामे खरेसाहेबांना घाबरत असतील, पण मी काय बदामे नाहीत. मी काय करावं हे ठरवण्याचा अधिकार मलाच आहे.